वळूयात पुढच्या बातमीकडे. ठाणे घोडबंदर रोडवरील पार्टीवरती पोलिसांनी धाड टाकलेली आहे. शहाण्णव तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर ठाणे पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. rave party सुरू असल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर ठाणे पोलिसांनी ही मोठी कारवाई केली आहे. ठाणे घोडबंदर रोडवरील पार्टीवरती पोलिसांनी धाड टाकलेली आहे. पोलिसांनी कारवाई केली आहे. शहाण्णव तरुणांना पोलिसांनी या कारवाई दरम्यान ताब्यात घेतलंय. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर ठाणे पोलिसांची ही महत्त्वपूर्ण कारवाई. या ठिकाणी rave party सुरू असल्याचा पोलिसांनी अंदाज व्यक्त केलेला आहे. नववर्षाचं स्वागत करण्यासाठी हे तरुण तरुणी या ठिकाणी जमलेले होते. या शहाण्णव तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. याविषयीचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांच्याकडून. अजित, नववर्षाचं स्वागत होत असतानाच ही ठाणे पोलिसांची मोठी कारवाई.
नक्कीच नेहल, आपण जर पाहिलं तर ठाणे पोलिसांनी ही संपूर्ण कारवाई जी आहे ती एका मोठ्या प्लॅटफॉर्मवर केली आहे. मात्र ज्या पद्धतीनं अपेक्षित होतं किंवा ज्या पद्धतीनं पोलिसांना माहिती मिळाली होती त्या त्या पद्धतीनं ड्रग्ज किंवा तरुण जे आहेत त्यांची उपलब्धी तिकडे दिसली नाही. जवळपास शहाण्णव असे तरुण आहेत ज्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले, त्यांची वैद्यकीय तपासणी केली जाते. सव्वीस एल एस डीचे डॉट आणि काही प्रमाणात गांजा जो मिळालेला आहे, म्हणजे कमर्शियल क्वांटिटीमध्ये ही जे अंमली पदार्थ जे आहेत ते पोलिसांनी जप्त केलेले आहेत. वडवली गाव जे आहे ठाण्यापासून ठाणे शहरापासून साधारणपणे दोन ते तीन किलोमीटर अंतरावरती आहे आणि त्या गावातील देखील जंगलामध्ये आतमध्ये तिथे या रेव पार्टीचं आयोजन केलं गेलं होतं. ठाणे पोलिसांना ही माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन या सर्व तरुणांना ताब्यात घेतलेलं आहे. तर पहाटे साधारणपणे चार वाजता ही कारवाई जी आहे ती पोलिसांनी केलेली अशी माहिती मिळते. या पार्श्वभूमीवरती सर्व तरुणांना आता वैद्यकीय चाचणी करून त्यांच्या जर वैद्यकीय चाचणीमध्ये त्यांना जर तिथे अंमली पदार्थ आढळले तर त्यांचं काउन्सिलिंग केलं जाईल आणि त्यांना सोडलं जाईल. त्यांना तसं सर्टिफिकेट घेऊन सर्टिफिकेट लागेल आणि त्यानंतरच त्यांना पुढचे आयुष्य जे आहे ते जगता येईल. विशेषतः तरुणांना हे माहीत नसतं की अशा रेव पार्टीमधून काउन्सिलिंग करून सोडून देतात, पण तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल किंवा तुम्हाला कुठल्या नोकरीच्या ठिकाणी असेल तर तुमच्यावर गुन्हा दाखल असतो. तो जोपर्यंत तुमचं सर्टिफिकेट तुम्हाला मिळत नाही तोपर्यंत तुम्हाला पुढच्या तुमच्या शासकीय प्रक्रिया ज्या आहेत त्या पूर्ण करता येत नाही. अशा अनेक गोष्टी ज्या आहेत ज्या या छोट्याशा गुन्ह्यामुळे किंवा अशा पद्धतीच्या नशेमुळे तरुण जे आहेत ते आपल्या आयुष्याला मुकू शकतात. पण शेवटी अंमली पदार्थाच्या आहारी जाऊन या शहाण्णव तरुणांनी इथं रेव पार्टीमध्ये सामील झालेले आहेत. अर्थात वैद्यकीय चाचणीनंतरच स्पष्ट होईल की या, या शहाण्णव तरुणांपैकी किती किती तरुणांनी अंमली पदार्थ घेतले होते.
अगदी
तर त्या सगळ्याच गोष्टी.
हम्म.
त्या पाहिल्या असता आता पोलीस thane पोलीस जे ते कारवाई करत आहेत. लवकरच याच्यामध्ये याच्या मागे कोण होतं, कोण आयोजक होते, या सगळ्यांना अटक करून कोर्टात हजर केलं जाईल.
अगदी धन्यवाद अजित दिलेल्या सविस्तर तपशिलासाठी. तेव्हा thane गुन्हे शाखेनं ही कारवाई केलेली आहे. thane शहरापासून काही अंतरावरती असलेल्या वडवली गावात तिथल्या जंगलात ही या पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. rave party असल्याचा पोलिसांनी प्राथमिक अंदाज व्यक्त केला आहे. शहाण्णव तरुणांना या प्रकरणी ताब्यात घेण्यात आलाय, त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. या.